आपण पाहत आहात karad today news.
Pune Bangalore महामार्गावर कराड नजीकच्या ढेबेवाडी फाट्यावर उड्डाणपुलावरील segment launcher machine उतरवण्याची तयारी कालपासून सुरू झाली आहे. पहिल्याच दिवशी क्रेन सेट करण्यात आली. आज बुधवारी दिवसभर segment लॉन्चरच्या एका बॉक्सचे सुमारे साडेतीनशे नट बोल्ट काढण्यातच आज दिवस गेला. रात्री आठ नंतर काम थांबवण्यात आले. या लॉन्चर मशीनच्या पहिल्या बॉक्सला सहाशे टनाची अजस्त्र क्रेन लावली असून गुरुवारी सकाळी या लॉन्चर मशीनच्या आठपैकी पहिला बॉक्स उतरवण्यात येणार आहे. डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर अशोक जराळे व त्यांची टीम या कामात व्यस्त असून ढेबेवाडी फाटा परिसरातील नागरिकांनी आपली सुरक्षितता बाळगून या परिसरात प्रवास करावा असे आवाहन करण्यात आले आहे.